हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. Marathi वाक्य बोर्डवर लिहिली आहेत, इंग्लिश करूया. वाक्य एकच आहे, वेगवेगळ्या प्रकारे केलंय. पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान आहे, नक्की आवडेल. करते सुरुवात. पहिलं लिहिलंय, मी फोन पाडला. म्हणजे समजा माझ्या हातातून फोन पडला खाली, तर मग मी म्हटलं की मी फोन पाडला. तर हे वाक्य इंग्लिश करताना पहिल्यांदा आपण सब्जेक्ट आणि वर्ब म्हणजे कर्ता आणि क्रियापद अशी रचना करणार. अशी रचना का करणार? वाक्य विधानार्थी म्हणजेच असर्टिव्ह सेंटेन्स आणि असर्टिव्ह सेंटेन्सेसना आपण सब्जेक्ट आणि वर्ब, कर्ता आणि क्रियापद अशीच रचना करतो. म्हणून सब्जेक्ट प्लस वर्ब एवढं ठरलं की पुढे बघायचं की काळ कुठचा आहे. मी फोन पाडला म्हणजेच काय, माझी पाडण्याची क्रिया झालेली आहे, म्हणजेच भूतकाळ आहे, सिम्पल पास्ट आहे. आणि सिम्पल पास्ट, साधा भूतकाळ असल्यावर क्रियापदाचं आपण दुसरं वर्ब, दुसरं फॉर्म घेतो, V2, form of verb second one, म्हणजे पास्ट टेन्स वाला घेतो. म्हणून पास्ट टेन्स घेणार आहोत, V2 हे क्रियापद घेणार आहोत. आणि फोन हा तर इंग्लिशच शब्द आहे, त्यामुळे फोनला आपण फोनच म्हणणार आहोत. मग पहिला कर्ता मी लिहिते, मी म्हणजे I, phone पाडला, कर्त्यानंतर क्रियापद, खाली पाडणं, इथे आपण ड्रॉप हे क्रियापद घेऊया, DROPPED. दुसरं V2 घेतलं इथे मी. पहिला आम्ही घेतलाय हा सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे I, plus V2 म्हणजेच क्रियापदाचं दुसरं रूप मी घेतलंय. आणि पुढे फोन, आपण इथे the phone म्हणूया, कारण जो आपण फोन पाडलाय तो कुठचा फोन आहे हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे आपण विशिष्ट फोनासाठी हा द हा वापरलाय आर्टिकल. आणि फोन हे आपलं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आहे. ही इथे ह्या वाक्याची रचना होतीये, I drop the phone, I drop the phone. दुसरं पाहूया आता, मी फोन पाडला नाही. वरचं वाक्य मी फोन पाडला होकारार्थी वाक्य आहे, म्हणजेच कसं वाक्य झालं? Affirmative sentence. Affirmative sentence, पहिलं वाक्य आपलं अफर्मेटिव्ह सेंटेन्स. अफर्मेटिव्ह म्हणजेच होकारार्थी वाक्य झालं हे. ओके, अफर्मेटिव्ह सेंटेन्स होकारार्थी वाक्य आहे, I drop the phone. आता दुसरं वाक्य, मी फोन पाडला नाही. नाही पाडला म्हणजेच कसं आपलं वाक्य झालं? Negative sentence. Negative sentence म्हणजेच नकारार्थी वाक्य, पण रचना आपली सेम राहणार, सब्जेक्ट प्लस इथे आता फक्त पाडला नाही.
पाडला नाही परत भूतकाळ, कारण पाडून झालेला नाहीये, अशा अर्थी भूतकाळच आहे तो, सिम्पल पास्ट टेन्सच आहे, साधा भूतकाळ आहे. पण आता इथे ड्रॉप हे जे आहे, जेव्हा आपल्याला सिम्पल पास्टमध्ये नकारार्थी प्रश्न किंवा नकारार्थी वाक्य करायचं असतं, त्यावेळेला आपण डीड हे हेल्पिंग वर्ब, सहाय्यकारी क्रियापद सेपरेट करून V1 हे घ्यायचं असतं. म्हणून आपण इथे लिहूया I did not. I did not. आता I did not हे did not आपण शॉर्ट फॉर्ममध्ये काय म्हणू शकतो? I didn't. I didn't म्हणू शकतो किंवा I didn't, दोन्ही उच्चार करेक्ट आहेत. I didn't किंवा I didn't drop. V1 लिहायचंय आणि V1 आहे आपलं DROP, drop. The phone object आहे, कर्म आहे, ते सेमच राहणार आहे. I did not drop the phone किंवा I didn't drop the phone. ही झाली नकारार्थी वाक्याची रचना. कशी केली आपण रचना? मग इथे मी रचना पण लिहिते. Subject plus did plus not घेतला, प्लस आपण V1 घेतलं, कारण आपण जेव्हा did separate करतो तेव्हा आपण मग ईडी लागलेलं सेपरेट केल्यावर V1 लिहितो आणि प्लस आपण ऑब्जेक्ट घेतलं. अशी झाली नकारार्थी वाक्याची रचना. आता पुढे तिसरं, मी फोन पाडला का? क्वेश्चन आहे, प्रश्न आहे, पण मी फोन पाडला का होकारार्थी प्रश्न आहे. म्हणजेच इंग्लिशमध्ये होकारार्थी प्रश्नाला आपण म्हणतो अफर्मेटिव्ह क्वेश्चन. अफर्मेटिव्ह हे वर्ड फुल स्पेलिंग आहे. खाली जोडीला बोलता बोलता कॅप्शन्स चालू आहेत, त्यामुळे त्याच्यात पण मी लिहिलेलंच आहे. अफर्मेटिव्ह हे स्पेलिंग शॉर्ट मी आता लिहितेय. क्वेश्चन, खाली माझे कॅप्शन्स आहेत चालू, तिथे पूर्ण स्पेलिंग तुम्हाला दिसतच आहे. सो अफर्मेटिव्ह क्वेश्चन, मी फोन पाडला का? एकतर हा अफर्मेटिव्ह क्वेश्चन आहे आणि दुसरा क्वेश्चन कसा आहे, तर हो किंवा नाही उत्तर येणारा प्रश्न आहे. हो पाडला किंवा नाही, नाही पाडला, हो किंवा नाही उत्तर त्याला मिळेल असा हा प्रश्न आहे. म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, हो किंवा नाही उत्तरवाल्या प्रश्नाला इंग्लिशमध्ये म्हणतात येस ऑर नो क्वेश्चन. क्वेश्चनचे इंग्लिशमध्ये दोन प्रकार असतात. एक असतो येस ऑर नो क्वेश्चन, दुसरा असतो WH question. आता आपण जो बघतोय तो आहे येस ऑर नो क्वेश्चन, पण येस ऑर नो मधला अफर्मेटिव्ह क्वेश्चन, होकारार्थी प्रश्न. आता जेव्हा असं आपल्याला बनवायचंय, मी फोन पाडला का, प्रश्न विचारल्यामुळे कर्ता पहिला नाही घ्यायचा आहे, तर पहिल्यांदा परत हा पाडला का म्हणजे भूतकाळ आहे, हा सगळं हे आपल्या भूतकाळातच आहे, त्यामुळे भूतकाळीच रूप आपण घेतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा मग त्यावेळेला आपण घेणार आहोत डीड. डीडने आपण सुरुवात करणार आहोत, कारण ते हेल्पिंग वर्ब भूतकाळातलं, डीड. त्यानंतर आपण घेणार आहोत सब्जेक्ट म्हणजे I, did I. मग आपण घेणार आहोत मुख्य क्रियापद ड्रॉप आणि मग आपण घेणार आहोत कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट the phone.
Did I drop the phone? Did helping verb म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. मी इथे शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिलंय, खाली कॅप्शन बघा, तिथे फुल तुम्हाला स्पेलिंग दिसतंय हेल्पिंग वर्बचं. प्लस ही मी रचना लिहिते, helping verb plus subject I plus V1 drop plus object, इथे आहे फोन. ही आपली रचना या प्रश्नाची. Okay, did I drop the phone? Me phone पाडला का? आता त्याच्या खालचा नंबर 4चा क्वेश्चन आहे. Did I, sorry, English नाही, मला मराठी वाचायचं आहे. मी फोन पाडला नाही का? मी फोन पाडला नाही का म्हणजे क्वेश्चनच आहे, पण नाही का म्हणजे प्रश्न कसा झाला? नकारार्थी झाला. म्हणजेच नकारार्थी कसा आहे तो? निगेटिव्ह क्वेश्चन आहे. पण कुठच्या टाईपचा आहे? परत येस ऑर नो टाईपचा क्वेश्चन आहे. निगेटिव्ह क्वेश्चन आहे पण येस ऑर नो टाईपचा क्वेश्चन आहे. मग आता ह्याचा आपल्याला रचना पाहूया. मी फोन पाडला नाही का? तेव्हा आपण परत सुरुवात मात्र डीडनेच करणार आहोत. Did I, did घेतला, सब्जेक्ट म्हणजे कर्ता आय घेतला, नकारार्थ दाखवण्यासाठी not, did I not. त्यानंतर V1 म्हणजे मुख्य क्रियापद ड्रॉप आणि मग आपलं object the phone. Did I not drop the phone? Did I not drop the phone? ही रचना जर लिहायची असेल आपल्याला तर आपण कशी लिहू? पहिला घेतला डीड म्हणजेच हेल्पिंग वर्ब, प्लस आपण घेतलं सब्जेक्ट म्हणजेच I, plus not नकारार्थ दाखवण्यासाठी, V1, कारण डीड जेव्हा आपण सेपरेट घेतो तेव्हा ड्रॉप ईडी लावत नाही, V1 घेतो आणि त्यानंतर आपण घेतलं ऑब्जेक्ट. ही झाली ह्या क्वेश्चनची रचना. आता हाच question did I not, did not separate न म्हणताना जर आपण एकत्र म्हटलं डिडंट, तर मग ती सुरुवात आपण करतो डिडंट किंवा डिंट याच शब्दापासून. डिंट I, I हा सब्जेक्ट आपण घेतो. Didn't I drop the phone? Didn't I drop the phone? नकारार्थीच question, yes or no टाईपचा, डिंट एकत्र घेऊन मग रचना आपली कशी होते? डिंट हे आपण एकत्र घेतलं, प्लस आपण सब्जेक्ट I घेतला, प्लस V1 म्हणजे ड्रॉप घेतलं आणि प्लस आपण ऑब्जेक्ट the phone हा घेतला. Didn't I drop the phone? Did I not drop the phone? दोन्ही क्वेश्चन एकच आहेत आणि अर्थ मराठीतला काय आहे? मी फोन पाडला नाही का? ओके, आता पुढचा पाचवा नंबर बघूया. हे झालं फोर्थचं. आता नंबर 5, फोन कोणी पाडला? आता इथे मी काय विचारते? फोन कोणी पाडला? कोणी WH वाला वर्ड आहे आणि क्वेश्चन आहे मुळात. क्वेश्चन परत कसा आहे? फोन कोणी पाडला? अफर्मेटिव्ह क्वेश्चन झाला हा पण. फोन कोणी पाडला? अफर्मेटिव्ह क्वेश्चन आणि WH ने सुरुवात होणारा. कोणीसाठी आपण WH शब्द आहे हु.
पाडला, ड्रॉप्ड. भूतकाळात चालू आहे, सगळे वाक्य, सगळे प्रश्न भूतकाळात आहेत हे लिहिलेले, म्हणून मी भूतकाळीच रूप घेते सगळी. Who dropped the phone? Phone कोणी पाडला? Who dropped the phone? बरोबर. हु पहिला घेतला, म्हणजे WH वाला शब्द पहिला घेतला. Dropped V2, past tense of the verb घेतलं. फोन ऑब्जेक्ट. कशी रचना केली? पहिलं घेतलं WH word, म्हणजे इथे आहे हु, V2 इथे आहे ड्रॉप्ड आणि त्यानंतर घेतलं ऑब्जेक्ट, इथे आहे ते the phone. Who dropped the phone? Phone कोणी पाडला? ओके. आता पुढे मी काय पाडलं हा प्रश्न आहे नंबर 6चा. मी काय पाडलं हे मी विचारतेय. आता मी काय पाडलं याच्यात परत क्वेश्चन कशा टाईपचा झाला? अफर्मेटिव्ह क्वेश्चन झाला, बरोबर. पण अफर्मेटिव्ह क्वेश्चन पण कुठच्या टाईपचा? WH, कारण काय उत्तर मिळतं. WH question मध्ये कोण, काय, कधी, केव्हा असे प्रश्न विचारले जातात आणि त्याला वेगळं उत्तर मिळतं. इथे who dropped the phone याला उत्तर आहे I dropped the phone, बरोबर. आता इथे काय क्वेश्चन आहे? मी काय पाडलं? परत सुरुवात ह्याच पद्धतीने, ह्याच रचनेनुसार. सिक्स्थ वन, WH question पहिला, व्हॉट. आता काय पाडलं असं मी विचारते. हु ने करताना आपण ड्रॉप हे V2 घेतलं, पण काय पाडलं इथे विचारताना what did separate घ्यावा लागतो भूतकाळी रूप म्हणून. What did I drop असं विचारावं लागतं. What did I drop? What did I drop? कशी केली रचना? पहिला घेतला WH word, WH word what घेतला इथे, प्लस आपण डीड घेतलं. त्या डीड नंतर आपण आय म्हणजे सब्जेक्ट घेतला आणि ऑब्जेक्ट आपलं उत्तर आहे म्हणून फक्त सब्जेक्ट घेऊन आपण थांबलो, कारण आपलं उत्तर त्या ऑब्जेक्ट जे आहे ते ह्या क्वेश्चन मध्येच आहे. What did I drop? I dropped the phone, बरोबर. मी काय पाडलं? मी फोन पाडला, म्हणून उत्तर ऑब्जेक्ट याच्यात येत नाही. आता काय लक्षात ठेवायचं की जेव्हा हू ने सुरुवात होते क्वेश्चन मध्ये WH वाल्या, त्यावेळेला रचना करताना पहिला WH word हु, मग V2 घ्यायचं, कारण इथे जो सब्जेक्ट आहे आय, त्या सब्जेक्टच्या जागीच हु आलेला आहे आपोआप. I dropped the phone, who dropped the phone अशा पद्धतीने असल्यामुळे आपण डायरेक्टली V2 घेतो आणि the phone हे ऑब्जेक्ट घेतो. खाली जो क्वेश्चन झाला आहे व्हॉटने सुरू झालेला, आता what did I drop, subject तर इथे आलेला आहे आपला आय, जी पडलेली वस्तू आहे त्या वस्तूबद्दल आपण विचारतोय आणि म्हणून रचना बदलते थोडीशी. WH word येतो, मग डीड येतं, मग सब्जेक्ट येतो आणि मग V1 येतं. ड्रॉप आपलं काय आहे? V1 drop. अशी ह्या क्वेश्चनची रचना होते आणि त्याला उत्तर मग मिळतं I dropped the phone. DROP DROPPED, I dropped the phone. Okay, पुढे पाहूया सेवन्थ. मी फोन का नाही व्यवस्थित ठेवला? मी फोन का नाही व्यवस्थित ठेवला? मी फोन का नाही व्यवस्थित ठेवला? नाही या शब्दावरून काय लक्षात येतं की हा क्वेश्चन कसा आहे? निगेटिव्ह क्वेश्चन आहे, बरोबर? आणि का नाही व्यवस्थित ठेवला, का या का वरून काय लक्षात येतं की मी क्वेश्चन विचारते, रिझन, कारण विचारते, मी व्यवस्थित का नाही ठेवला. मग का साठी WH वाला वर्ड येणारा क्वेश्चन आहे, WH question आहे तो पण. का म्हणून आपण WH ने सुरुवात करतो. व्हाय का साठी घेतला, का व्हाय. मी फोन का नाही व्यवस्थित ठेवला, का तर आपलं पूर्ण झालं. आता परत इथे याप्रमाणे डीड लिहायचं, व्हाय did, मग सब्जेक्ट घ्यायचा, why did I, नंतर नकारार्थी येतो, नकारार्थी शब्द not, why did I not व्यवस्थित ठेवला. इथे क्रियापद मात्र आपलं बदलतंय, ठेवणे, keep. Why did I not keep phone? Why did I not keep the phone? Why did I not keep the phone? व्यवस्थित, neatly. Why did I not keep the phone neatly? असा क्वेश्चन तो तयार होतो. कशी केली रचना? पहिला घेतला WH वाला वर्ड, WH word घेतला पहिला, व्हाय घेतला आता आपण, बरोबर? WH word why plus did घेतलं, प्लस आपण सब्जेक्ट म्हणजे आय घेतला, मग नॉट नकारार्थ दाखवण्यासाठी, V1 म्हणजे कीप ठेवणे आणि ऑब्जेक्ट the phone, आणि नीटली हा आणखीन ऍडिशनल पार्ट, व्यवस्थित, नीटली ऍडिशनल पार्ट आहे म्हणून त्या रचनेत लिहित नाही मी. ओके, ही ह्याची रचना लास्ट वाल्याची. असा हा क्वेश्चन तयार झाला. आता इथे सुद्धा why did I not, तो did not हा जो शब्द आहे एकत्र कंडेन्स्ड फॉर्म, शॉर्ट फॉर्म त्याचा डिडंट. जर एकत्र म्हणायचं असेल तर फक्त आपण एवढा पार्ट काय म्हणू की why didn't I, why didn't I आणि ह्यानंतर मात्र पुढे why didn't I keep the phone neatly हे सेम राहणार आहे. फक्त हा एवढा पार्ट आपण why did I not याच्याऐवजी why didn't I, रचना थोडीशी बदलली, जशी इथे वर पण आपण बदलली त्याप्रमाणे did I not, didn't I, अशाच पद्धतीने ही सुद्धा रचना आपण थोडीशी बदलली. WH पहिला घेतला, डिडंट घेतला आणि सब्जेक्ट घेतला. पुढे सगळं सेम राहतंय. मग काय येतं? V1 येतं, ऑब्जेक्ट येतं, एक्स्ट्राचा भाग नीटली सारखा तो येतो. असं आपण रचना करतो. असे आपण क्वेश्चन आणि आन्सर केले एकाच वाक्याचे. आता काय काय केलंय थोडक्यात पटकन सांगते परत तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा वाक्य काय होतं? मी फोन पाडला. पुढचं वाक्य होतं अफर्मेटिव्ह सेंटेन्स होतं, ते होकारार्थी वाक्य होतं आणि आपण इंग्लिश वाक्य केलं I dropped the phone. सगळ्या वाक्यांमध्ये काळ कुठचा घेतला? सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. दुसरं वाक्य मी फोन पाडला नाही, नकारार्थी वाक्य, निगेटिव्ह सेंटेन्स आणि इंग्लिश वाक्य आपण केलं मग I did not drop the phone. साईडला बोलता बोलता मी रचना दिल्याच आहेत कॅप्शनमध्ये पण आणि बोर्डवर पण लिहिलेल्याच आहेत. तिसरं होतं मी फोन पाडला का? पाडला का प्रश्न होता, होकारार्थी प्रश्न होता, अफर्मेटिव्ह क्वेश्चन आणि हो की नाही उत्तर येणारा प्रश्न म्हणजेच येस ऑर नो क्वेश्चन होता. आणि मग त्याची रचना करताना did I drop the phone अशी आपण रचना केली इंग्लिश. चौथं होतं मी फोन पाडला नाही का? मी फोन पाडला नाही का? नाही म्हणजे नकारार्थी प्रश्न होता, म्हणजेच निगेटिव्ह क्वेश्चन होता आणि कुठच्या टाईपचा होता? हो नाही उत्तर मिळणारा येस ऑर नो क्वेश्चन. मग रचना आपण केली did I not drop the phone, did I not drop the phone किंवा didn't I drop the phone, didn't I drop the phone, कशीही चालते ती रचना. त्याच्या पुढे फोन कोणी पाडला? फोन कोणी पाडला? कोणी पाडला म्हणजेच होकारार्थी प्रश्न म्हणजेच अफर्मेटिव्ह क्वेश्चन. फक्त कोणी म्हणजे हू, WH question. म्हणून आपण सुरुवात केली हू ने आणि मग क्वेश्चन केला who dropped the phone, who dropped the phone. त्याच्या पुढे मी काय पाडलं? मी काय पाडलं? परत होकारार्थी प्रश्न म्हणजेच अफर्मेटिव्ह क्वेश्चन आणि काय, what, WH ने सुरू होणारा WH question. मग रचना आपण केली what did I drop, what did I drop, मी काय पाडलं.
त्याच्या पुढचं, मी फोन का नाही व्यवस्थित ठेवला? मी फोन का नाही व्यवस्थित ठेवला? नाही नकारार्थी प्रश्न, नेगेटिव्ह क्वेश्चन, आणि का व्यवस्थित नाही ठेवला याचं कारण विचारतोय. का, व्हाय, WH ने सुरुवात होणारा प्रश्न, म्हणून रचना केली आपण मग Why did I not keep the phone neatly? Why did I not keep the phone neatly? किंवा डीड आणि नॉट एकत्र घेऊन Why didn't I keep the phone neatly? Why didn't I keep the phone neatly? अशा पद्धतीने आज आपण अफर्मेटिव्ह होकारार्थी प्रश्न उत्तर, प्रश्न उत्तर, उत्तर म्हणा किंवा वाक्य म्हणा, आणि WH वाले क्वेश्चन आणि येस ऑर नो क्वेश्चन, होकारार्थी नकारार्थी असे सगळे प्रकार एकाच वाक्याचे बघितले. अशी प्रॅक्टिस तुम्ही स्वतः करत राहा, व्हिडिओज माझे परत परत पाहत राहा, सगळं क्लिअर होईल स्टेप बाय स्टेप जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर. जितकी तुम्ही प्रॅक्टिस कराल तितके तुम्ही परफेक्ट व्हाल. Practice makes a man perfect हे कायम लक्षात ठेवायचंय. सराव केला की तुम्ही परफेक्ट होणार आहात त्या तुमच्या इंग्लिश स्पीकिंगच्या जर्नीमध्ये. So all the best to you all. Thank you very much for watching this video today. Bye bye.